दोन हजार दोन साली आपल्याकडं तीन नवी राज्य निर्माण केली भारतीय जनता पक्षाच्या तेव्हाच्या सरकारनं, झारखंड, छत्तीसगड आणि उत्तराखंड. आता ही पहिली राज्य आहेत देशातली जी भाषेच्या आधारावर निर्माण झालेली नाहीत. किंबहुना त्या दोन राज्यांची, मूळ राज्याची आणि नव्या राज्याची भाषा एक असून सुद्धा राज्य वेगळी झालेली आहेत. हे बाबासाहेबांनी छप्पन सालाच्या अगोदर म्हटलेलं आहे. बाबासाहेबांनी तेव्हा असं म्हटलं होतं की एका भाषेचं राज्य करावं बरोबर आहे, पण एका भाषेचं एकच राज्य कशाला करायला पाहिजे? एका भाषेची चार राज्य पण करता येणं शक्य आहे. तसं उत्तराखंडमध्ये झालंय. मायावतींच्या काळामध्ये त्यांनी जो एक प्रस्ताव मांडला होता त्यानुसार आणखी पाच राज्य उत्तर उत्तर प्रदेशमधनं निर्माण होण्याची त्यांची अपेक्षा होती. पण मायावतींचं राजकारण गेल्या दहा वर्षामध्ये मोस्टली ईडीच्या भीतीमुळे बाराच्या भावात गेलेलं असल्यामुळे त्यांनी बाबासाहेब आणि बौद्ध गौतम बौद्ध दोघांनाही सोडून दिलेलं आहे. त्यामुळे युपीला तर स्वाभाविकपणे सोडलेलं आहे. त्यामुळे आत्ता प्रश्न असा आहे की झा उत्तर उत्तर प्रदेश, झारखंड आणि मध्य प्रदेशाचे भाग झाले, त्यानंतर आंदोलन होऊन सीमांध्रचे दोन भाग होऊन तेलंगण निर्माण झाला. आपण आणि तेलंगण आणि आपण आणि आंध्र यांच्यात साम्य काय आहे? आपल्या ह्या दोनही राज्यांच्या बाबतीमध्ये विदर्भ वेगळा असावा असं राज्य पुनर्रचना आयोगाने सुचवलं होतं आणि तेलंगणचं वेगळं राज्य असावं असंही सुचवलं होतं. पण आपण त्यावेळेला त्रेपन्न साली नागपूर करार केला आणि हे सगळे प्रांत सोबत राहतील असा प्रयत्न केला. जसा आपण प्रयत्न केला तसा तेल आंध्रच्या लोकांनी त्यावेळेला जेंटलमन्स ॲग्रीमेंट करून हे सगळे लोक एकत्र राहतील. तुम्ही लक्षात घ्या, त्यांनी केलेल्या ॲग्रीमेंटला पण त्यांनी जेंटलमन्स ॲग्रीमेंट म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणीही जेंटल वुमन तुम्हाला दिसत नाही. म्हणजे तेव्हाचं भाषिक राजकारण सुद्धा पुरुषांनी केलेलं भाषिक राजकारण आहे.